नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. मागील काही दिवसामध्ये बरेच कांदा उत्पादक शेतकरी आम्हाला मेसेज करत होते की आमच्या कांद्याची जी कांद्याची जी पात आहे त्याचे शेंडे जे आहेत ते पिवळे पडत आहेत, वाळून जात आहेत, सुकून जात आहेत, परिणामी कांद्याची चांगली वाढ होत नाही, तर कोणत्या उपाययोजना कराव्या? तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये हाच विषय घेणार आहोत आणि आपण जाणून घेणार आहोत की कांद्याची जी पात आहे त्याचे जे शेंडे आहेत ते पिवळे का पडतात आणि त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या उपाययोजना करायला हव्या. तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच माझी तुम्हाला एक विनंती आहे की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला लिहून पाठवायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण हे जाणून घेऊया की कांद्याच्या पातीचे जे शेंडे असतात ते पिवळे नेमके का पडतात. पहिलं कारण असू शकतं की जर तुमच्या कांद्याला जमिनीतून खालून जर अन्नद्रव्याचा म्हणजे खतांचा चांगला पुरवठा नाही झाला तर नक्कीच त्या ठिकाणी शेंडे पिवळे पडू शकतात. म्हणजे जर एखाद्या अन्नद्रव्याची जर कमतरता आपल्या कांद्याच्या झाडामध्ये रोपामध्ये निर्माण झाली तर हे घडू शकतं. दुसरं कारण आहे की जर तुमच्या कांद्यांच्या मुळांची चांगली वाढ नाही झाली तरी देखील तुम्हाला शेंडे पिवळे पडलेले दिसून येतील. त्याच्यानंतर तिसरं आणखीन एक कारण असू शकतं की कांद्यावर जर एखाद्या बुरशीचा प्रादुर्भाव झाला तरी देखील आपल्याला शेंडे पिवळे पडलेले दिसून येतात. आणि हे जास्त कधी होतं, जर सततचा पाऊस लागून राहिला किंवा तुम्ही सारखं आणि जास्त पाणी तुमच्या कांदा पिकाला देत असाल तर नक्कीच त्या ठिकाणी अति पाण्यामुळे तुमच्या कांद्याचे शेंडे पिवळे पडू शकतात, म्हणजेच बुरशीचा प्रादुर्भाव होऊन शेंडे पिवळे पडू शकतात. हिवाळ्यामध्ये जर तुमच्या भागामध्ये धुकं सकाळी जास्त पडत असेल तर नक्कीच याच्यामुळे तुमच्या कांदा पिकाचे शेंडे पिवळे पडू शकतात. किंवा तुमच्या कांद्यावरती जर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला तर नक्कीच तुमच्या कांदा पिकावरती वेगवेगळे पिवळ्या तसेच तपकिरी रंगाचे ठपके ठिपके पडून शेंडे पिवळे पडलेले आपल्याला दिसून येतात. तर मित्रांनो, ही झाली कारणे आपल्या कांद्याचे शेंडे पिवळे का पडतात त्याच्या मागची. आता पाहूया की याच्यासाठी आपल्याला कोणत्या ठोस उपाययोजना आपल्या कांदा पिकामध्ये करायला हव्या. आता याच्यासाठी उपाय म्हणून कोणतीही एक थेट फवारणी एक उत्तर असू शकत नाही. तुम्हाला तुमच्या कांदा पिकाचं एकात्मिक व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. एकात्मिक व्यवस्थापन म्हणजे काय की कांदा लागवडीपासून ते कांदा काढणीपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या टप्प्यामध्ये आपल्या कांदा पिकाचं व्यवस्थापन करायचं आहे. जसं की तुम्हाला कांद्याची नर्सरी टाकताना जे कांद्याचे बीज आहेत म्हणजे बियाणं आहे, जे बी आहे त्याच्यावरती बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. कांद्याची बीज प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही स्वाल कंपनीचं इम्युवॅक्स नावाने एक बुरशीनाशक बाजारामध्ये येतं, ज्याच्यामध्ये आपल्याला कार्बोक्झिन सदोतीस पूर्णांक पाच टक्के अधिक थायरम सदोतीस पूर्णांक पाच टक्के डब्ल्यू एस फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं. हे आपल्याला तीन ग्राम घ्यायचं आहे. प्रत्येक किलो कांदा बियाणांवरती चांगल्या प्रकारे लावायचा आहे, मग त्या बियाणांची आपल्याला नर्सरी टाकायची आहे. ज्यावेळेस तुमची नर्सरी चांगल्या प्रकारे उगवून येईल, नर्सरी उगवून आल्यानंतर दहा दिवसांनी आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यावरती एक फवारणी घ्यायची आहे.
कांद्याच्या नर्सरीमध्ये फवारणीसाठी आपल्याला मँकोझेब पंचवीस ग्राम अधिक नीम ऑइल दहा मिली अधिक स्टिकर पाच मिली हे दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या नर्सरीवरती फवारणीसाठी वापरायचं आहे. आणि हेच आपल्याला काय करायचं आहे, दोन वेळा म्हणजे चार ते पाच दिवसाच्या अंतराने दोन वेळा फवारणी घ्यायची आहे. आता ज्यावेळेस तुमची कांद्याची नर्सरी चांगल्या प्रकारे तयार होईल आणि ज्यावेळेस आपण तो कांदा उपडून आपल्या मुख्य शेतामध्ये लावत असतो त्याच्यापूर्वी आपल्याला त्या रोपांवरती, कांद्याच्या रोपांवरती आपल्याला रोपांच्या मुळांवरती पुन्हा एकदा काय करायचे आहे, रोप प्रक्रिया करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, साप नावाचं बुरशीनाशक ज्याच्यामध्ये आपल्याला मँकोझेब अधिक कार्बनडेन्झिम हे दोन घटक मिळतात, हे वीस ग्रॅम घ्यायचं आहे, दहा लिटर पाण्यामध्ये मिसळायचं आहे, एक द्रावण तयार करायचं आहे. आणि कांद्यांची रोपे फक्त रोपांची मुळे म्हणजे खालचा भाग फक्त याच्यामध्ये बुडवायचा आहे, थोडासा सुकवायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, पुनर्लागवडीसाठी आपल्या मुख्य शेतामध्ये ती रोपे वापरायची आहेत. आता ज्यावेळेस तुमचा कांदा मुख्य शेतामध्ये चांगल्या प्रकारे वाढू लागेल आणि ज्यावेळेस तुम्हाला त्या कांद्यांवरती करपा रोगाचा प्रादुर्भाव दिसून येईल त्यावेळेस तुम्हाला लक्षणे दिसताच त्या ठिकाणी बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. फवारणीसाठी तुम्ही काय करू शकता, साप पंचवीस ग्रॅम किंवा नेटवो दहा ग्रॅम याच्यापैकी कोणतंही एक बुरशीनाशक दहा लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरू शकता. बऱ्याचदा फुलकिडीचा म्हणजे थ्रिपचा प्रादुर्भाव देखील आपल्या कांदा पिकावरती दिसून येतो. थ्रिपच्या प्रादुर्भावामुळे देखील आपल्याला कांदा पिकाची पात जी आहे ती पिवळी पडलेली दिसून येते. जर थ्रिप्स तुमच्या कांदा पिकावरती असतील तर तुम्ही त्या ठिकाणी आरेवा नावाचं कीटकनाशक आहे बाजारामध्ये धानुका कंपनीचं, थायोमेथॉक्झाम पंचवीस टक्के डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला याच्यामध्ये मिळतं. हे आपल्याला काय करायचं आहे, पंधरा ग्राम घ्यायचं आहे. किंवा तुम्ही कराटे घेऊ शकता ज्याच्यामध्ये आपल्याला लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के एस ई सी फॉर्म्युलेशनमध्ये मिळतं, हे तुम्ही दहा मिली घेऊ शकता. एकतर अरेवा घ्या किंवा तुम्ही कराटे घ्या, याच्यामध्ये कोणतंही एक कीटकनाशक अधिक याच्यामध्ये आपल्याला पाच मिली स्टिकर मिसळायचा आहे, पंधरा लिटर पाण्याप्रमाणे द्रावण तयार करायचं आहे आणि आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. समजा त्या ठिकाणी कोणताच बुरशीजन्य रोग नाही किंवा थ्रिपचा प्रादुर्भाव नाही तरी देखील पात पिवळी पडत आहे आणि वाढ चांगली होत नाही, तर तुम्ही काय करू शकता, बायर कंपनीचं अम्बिशन नावाचं एक टॉनिक येतं, ते तीस मिली आपल्याला घ्यायचं आहे. अधिक त्याच्यामध्ये ट्रायकोडर्मा विरिडी पन्नास मिली मिसळायचं आहे आणि पंधरा लिटर पाण्याप्रमाणे एक द्रावण तयार करून आपल्या कांदा पिकावरती फवारणीसाठी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला कांदा पिकामध्ये वेगवेगळ्या स्थितीनुसार वेगवेगळ्या फवारण्या सांगितलेल्या आहेत. आता ह्या सगळ्याच तुम्हाला फवारण्या घ्यायच्या आहेत का? नाही. तुमच्या पिकामध्ये जर त्या ठिकाणी बुरशीजन्य करपा आला, जर थ्रिप्स आला किंवा जर विनाकारण वाढ होत नसेल तर गरजेनुसार आपल्याला ह्या फवारण्या घ्यायच्या आहेत. आता बऱ्याच शेतकऱ्यांना कळत नाही की आपल्याला नेमकं काय प्रॉब्लेम झाला आहे, कांदा पिकामध्ये कोणती अवस्था आहे, कोणती फवारणी करायला हवी किंवा कोणती अन्नद्रव्याची कमतरता आहे. तर तुम्ही सोपं काय करू शकता, तुमच्या पिकाचे फोटो काढा, BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना ते फोटो पाठवा. नक्कीच कृषी डॉक्टर तुम्हाला पुढच्या तीन मिनिटांमध्ये त्या ठिकाणी उत्तर देतील. कांदा पिकामध्ये पात पिवळी पडणे किंवा वाढ न होणे याच्यामागचं सर्वात मुख्य कारण असतं पाणी व्यवस्थापन. शेतकरी मित्रांनो, गरजेनुसार थोडं थोडं आपल्या पिकाला पाणी द्या, अतिरेक पाण्याचा करू नका. पाणी आहे म्हणून भरपूर देणं ही अतिशय चुकीची गोष्ट आहे.
चांगल्या प्रकारे वापसा त्या ठिकाणी येऊ द्या, तहान लागू द्या पिकाला चांगल्या प्रकारे, मग त्या ठिकाणी पाण्याच्या पाळ्या तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी संपलेली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेवढे काही कृषी औषधं सांगितलेले आहेत ते तुम्ही थेट BharatAgri ॲपमधून घर बसल्या ऑनलाईन खरेदी करू शकता. BharatAgri ॲपमध्ये तुम्हाला सर्व कृषी औषधे मिळतात, स्वस्त आहेत, ब्रँडेड आहेत, शंभर टक्के ओरिजिनल आहेत, फ्री फास्ट डिलिव्हरी आहे. तुम्ही ऑर्डर करा, प्रॉडक्ट घरी येईल, मग तुम्हाला पैसे द्यायचे आहेत. म्हणजे शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे. अजिबात त्या ठिकाणी आपण कोणतंही बुकिंग वगैरे त्या ठिकाणी घेत नाही. चला तर शेतकरी मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. माझे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील, अभ्यासपूर्ण वाटत असतील, नक्कीच तुम्ही हे व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांना शेअर करा. आणि अजून देखील तुम्ही BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.